दोन बंगल्यामध्ये दोन rape झाले, का तोडला नाही? कसे काय लोक ते वरती गेली होती? रात्री रात्री तिथे लोक सोडलीच कशी जातात? आज सुद्धा संध्याकाळी परत पोलीस त्यांना परवानगी देत, 500 रुपयामध्ये rape करण्याची परमिशन आहे.
ठाण्यामध्ये gang rape झाल्याची माहिती मिळते.
तो gang rape येऊरला झाला. तो बंगला आजपर्यंत का तोडला नाही? इलिगल बंगला आहे, का तोडला नाही? दोन बंगल्यामध्ये दोन rape झाले, का तोडला नाही? कसे काय लोक ते वरती गेली होती? येऊरमधील जे वातावरण आहे त्या वातावरणाला जबाबदार कोण? रात्री रात्री तिथे लोक सोडलीच कशी जातात? हे सगळे प्रश्न विचारून सधी आज सुद्धा संध्याकाळी परत पोलीस त्यांना परवानगी देत, 500 रुपयामध्ये rape करण्याची परमिशन आहे.
तुमची मुलगी नताशा यांनी देखील.
नाही, माझं नताशाशी माझं काही हे नाही.
सध्याची परिस्थिती एवढी.
प्रश्न एवढाच आहे की एवढं अनधिकृत चालू असताना पोलिसांच्या डोळ्यासमोर, फॉरेस्ट ऑफिशियल्सच्या डोळ्यासमोर, माझा साधा प्रश्न आहे, एक्साईज डिपार्टमेंटला साधा प्रश्न आहे की संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये तुम्ही दारूचं लायसन्स देताच कसं? ह्याचं उत्तर मला सेक्रेटरी एक्साईज आणि एक्साईज मिनिस्टर यांनी द्यावं. कसं काय दिलं तुम्ही परमिशन? अनधिकृत बांधकामामध्ये बारचं लायसन्स, दारूचं लायसन्स देऊ नये असा कायदा असताना तुम्ही कसे काय लायसन्सेस देतात? आणि तुम्हाला हायकोर्टाने बंदी आदेश दिलेत की तुम्हाला दोन हॉटेल सोडून, एक एक्झॉटिका आणि एक गोल्डन स्वॅन, या दोन हॉटेल सोडून कोणीही वरती जाता कामा नाही 6 नंतर. कारण का जो नॅशनल सँक्च्युरीचा म्हणजे राष्ट्रीय उद्यानाचा जो वेळ आहे, सकाळी अमुक ते संध्याकाळी अमुक, म्हणजे 6 ते 6 माझ्या अंदाजाने आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वरती जाता येत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला आवाजाची बंदी आहे, ध्वनी प्रदूषणाचं आहे. हे सगळे कायदे धुळीला मिळून येऊरला पाहिजे ते नंगानाच करत असतात.